नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज चैत्री पौर्णिमा आहे आणि आम्ही निघालेलो आहे तुळजापूर येरमाळा. पूजा, काय चाललंय?
हो. काय नाही, तर आत्ता आलोय आम्ही देवीची मूर्ती ती घेऊन आलोय बघा.
तुझा आवाज फारच कमी येतोय. तू काही नाश्ता वगैरे केला नाही?
नाही होय.
उपास आहे तुझा, पुन्हा आहे पूजाची.
हम्म.
<laughs> बरं, हा हा
पूनम आहे माझी. तर मूर्ती ती आणली आता त्याच्यात गाडीत आणली, आता आलोय योगेश भाऊच्या घरी.
हा आम्ही आलो योगेश भाऊकड आणि इथनं मोठी गाडी केलेली आहे आयसर आणि त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे टाकून आम्ही निघणार आहे देवाला तुळजापूर आणि येरमाळा. लोक येडाय आतमध्ये बसले. ही बघा आपली येडायची मूर्ती. हा, आता मोठी गाडी आली, आयसर आला म्हणजे आपण गाडीमध्ये मूर्त्या वगैरे सगळ्या ठेवायच्या त्या आणि मग निघायचं.
नाही म्हणलं तर मूर्त्या बाहेर आणून मांडाव्या तिथं.
कसं म्हणता?
खाट मूर्त्या बाहेर आणून मांडाव्या खाटावर.
नाही, गाडी आली की डायरेक्ट काय करू, गाडीतच घालू डायरेक्ट. कशाला हाला?
आरती करून उचलतो जरवरची.
बरं, तसं करू मग, खाटावर मांडू सगळं.
मग एक घरा बाहेर आहे, एक घरात आहे. हे तिन्ही शेजारी मांडले असते का वरला करून.
हम्म. बरं, चालतंय, ठीक आहे. हां
इथलं तरी होऊ दे काय पसारा.
हां आणि इकडं बघा आई बसलेली आहे. काय चाललंय, झालं का चहा पाणी?
झाले की चहा पाणी झालं, समज झालं.
मग आणि हो काय असं सामान घेतलंय गबाळ सारं, झाली बांधा बांधी.
पहिलं आमच्या राजी नव्हती एवढे देवाला.
हा, आणि योगेश भाऊची धावपळ निशी धावपळ उठलेली आहे.
धावपळ उठली, अजून कपडे घातले हाय, असं जाणार आहे असं सगळ्या लुंगीवरच लुंगीवरच.
<laughs> कसा बघू द्या बरं कसा दिसते. <laughs> हा. चला, आली का गाडी?
हे सामान न्यायचं ते- तिथं अरे टेम्पो इकडं आणावं लागेल आपण. इथलं तिथं सामान न्यायला जवळ आहे का? इथं वडाखाली टेम्पो मूर्ती आहे इथे, इथं.
हे मूर्ती आहे न्यायचे ते ना सगळ्या. रिवर्स येईल का इथं बरं वडापर्यंत आला तरी चालेल. आपण बघूयात भाऊ काय करते ते. भाऊ झोपलाव काय?
होय काय?
चाललोय देवाला.
निघाला होय?
होय.
हां, बरं बरं.
हा, जेवण करा.
होय, केव्हा येणार आहे?
अं, उद्याच्याला.
बरं बरं.
हा चला, भाऊ झोपले ते आराम करते ते. भाऊला सगळं काय असेल ते जेवण वगैरे बनवलेलं आहे. आणि अशा प्रकारे बघा ही तयारी चालू आहे. पूजा, तुझं झाली का आवरावरी सगळी?
होय, घरीच.
हा, आता मूर्त्या घेऊया आपण बाहेर. इथं अंबाबाईची मूर्ती आहे आपली. हे काही आम्ही परवा दिवशी जाणून ठेवली मूर्ती इथं. आणि ही योगेश भाऊची काळूबाई आहे. आहे ना अंबाबाई कशी दिसते माझी सुंदर एकदम. सामान वगैरे सामान वगैरे सगळं बाहेर काढलेलं आहे आता हे. हे का सर्व सर्व काही तयारी झालेलं आहे. आता हे सामान सगळं गाडीमध्ये टाकायचं आणि निघायचं आहे.
निघाय.
तर भेटूया येरमाळ्यामध्ये. चला या.
Bye bye. आम्ही येतोय, तुम्ही पण या बरं का.
आईला जाऊ द उद. हा चला.